नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी म्हैस योजना लवकरच सुरू होणार, याबद्दल मुश्रीफ काय म्हणाले हे सविस्तरपणे या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी म्हैस योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी म्हैस योजना लवकरच सुरू होणार, काय म्हणाले मुश्रीफ? बघा, महाराष्ट्रात गाय दुधालाच ठराविक काळासाठी अनुदान मिळते. 5 राज्यामध्ये गायीसह म्हैस दुधाला अनुदान दिले जात आहे. महाराष्ट्रातही म्हैस दुधाला अनुदान का मिळत नाही असा सवाल पत्रकारांनी केला आहे. बघा, महाविकास आघाडीत असतानाही आणि आता महायुतीत असतानाही जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिकेसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्व पक्ष हे स्वतंत्रपणे लढवणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. बघा, पुढे काय माहिती त्यांनी दिलेला आहे. गोकुळ हा देशात आदर्श वाटावा असा दूध संघ आहे. कुणीही गोकुळवर टीका करू नये. गोकुळ विरोधकांनीही चालवलाच आणि आम्ही चालवत आहोत. विरोधकांसोबत आमदार सतेज पाटील आणि माझी 2-3 मुद्द्यावर लढाई होती. यामध्ये आम्ही उत्पादकांना 2 रुपये दर देण्याची ग्वाही दिली होती, पण आम्ही प्रति लिटर 11 रुपये भरघोस दर दिल्याचे पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितले. बघा, गोकुळच्या या हर्बल पशुपूरक प्रकल्पाचे उद्घाटन पालकमंत्री मुश्रीफ आणि आमदार पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी पत्रकाराशी संवाद साधला आणि पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेगळ्या लढवल्या जातात आणि निवडणुकानंतर युती होते आणि सत्ता स्थापन केली जाते. महाविकास आघाडीतही अशीच निवडणूक लढवून एकत्र येत होतो, आताही त्याच पद्धतीने निवडणूक लढवली जाईल. बघा, लाडकी म्हैस योजना काय असणार आहे. महाराष्ट्रात गाय दुधालाच ठराविक काळासाठी अनुदान मिळते. 5 राज्यामध्ये गायीसह म्हैस दुधाला अनुदान दिले जात आहे. महाराष्ट्रातही म्हैस दुधाला अनुदान का मिळत नाही असा सवाल पत्रकारांनी केला. यावर श्री मुश्रीफ यांनी आता लाडकी बहीण योजनेतून अनुदान देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत.
त्यानंतर म्हैस दुधाला अनुदान मिळण्यासाठी लाडकी म्हैस योजना लवकरच सुरू होते का, पुन्हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी पाहायला पाहिजे. व एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी म्हैस योजना लवकरच सुरू होणार याबद्दल मुश्रीफ यांनी जे पत्रकाराशी संवाद साधलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.